तुम्हाला काल सांगितलं होतं की आज निर्णय होणार आहे, सरकार निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. त्याचाच आज एक मोठा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींनो आत्ताच मंत्रिमंडळ बैठक पार पडली. त्यामध्ये सरकारने डायरेक्ट तीन मोठे निर्णय घेत बहिणींना मोठा दिलासा दिला. कारण की आता सर्वजण म्हणत होते की सरकारने योजना आणली व आता योजनेचा हप्ता लवकर मिळत नाहीये, पैसे कधी मिळणार, लाडक्या बहिणी चिंतेत होत्या, हप्ता कधी येणार, आज येणार की उद्या येणार अशा बातम्या येत होत्या. मात्र त्यातच सरकारने डायरेक्ट मंत्रिमंडळ निर्णय घेत बहिणीची प्रतीक्षा तर संपवली, मात्र बहिणींना मोठा दिलासा दिला. आता तुम्ही म्हणत असाल दिलासा काय दिला, फक्त ऑगस्ट हप्ता जाहीर केला असेल तर नाही, सरकारने यावेळेस डायरेक्ट सांगितलं की आम्ही आता लाडक्या बहिणीसाठी तीन निर्णय जाहीर करत आहोत असं सांग सांगितल्यानंतर लगेच काय झालं तर इकडे बघा, तीन निर्णय सरकारने घेतले. ऑगस्ट सप्टेंबर हप्ता एक हजार पाचशे ऑगस्टचे, सप्टेंबरचे एक हजार पाचशे आता पंधरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहेत, वाटप सुरू होत आहे. तर आता कोणत्या पंधरा जिल्ह्यात जमा होणार त्यांची यादी पण आलेली असून ती सर्व काही नावे आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेबाबत काय बातमी आली तर लवकरात लवकर या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये लगेच सांगायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार, पंधरा जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही, सर्व काय आपण माहिती देऊया. तर चला पाहूयात लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता कसली प्रतीक्षा करू नका, कारण आता सरकारने जास्त हप्ते जाहीर केलेले आहेत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा, कारण पंधरा जिल्ह्यात जे सर्वात आधी हप्ता वाटप होणार आहे यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते बघायला मिळेल. तुम्हाला आता जिल्ह्यांची यादी दाखवता. इथे बघा, सरकारचा एका पाठोपाठ एक निर्णय झाला. सरकारने एका पाठोपाठ एक घोषणा केलेली असून लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिलेला आहे. डायरेक्ट दोन हप्त्याचे पैसे आता पूर्णपणे जाहीर करून टाकलेले आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण राहिलेलं नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण राहिलं नाही. पुढे इथे स्पष्टपणे माहिती आलेली आहे. यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे जी आर मध्ये स्पष्ट माहिती आहे व सप्टेंबरचे एक हजार पाचशे. मग आता हे टोटल जर केलं तर बघू शकता हे तीन हजार रुपये होतात. ही सर्व रक्कम तुम्हाला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी काय करणार सरकार, सर्वात आधी एक हजार पाचशे ऑगस्टचे पंधरा जिल्ह्यात सुरू करणार आहे व लगेच एक गॅस सिलेंडरचा आठशे तीस रुपयांचा हप्ता हा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात टोटल वाटप करणार आहे. पण आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आधी सर्वांना मिळत नव्हते, पण सरकार यावेळेस काय करणार आहे, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत असतो त्या सर्वांनाच आता गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये देऊन टाकणार आहे. त्याचं कारण समोर आलंय ते म्हणजे बघा, तुम्हाला तर माहितच असेल ऑगस्ट हप्ता द्यायला उशीर झाला, बहिणी नाराज झाल्या होत्या. मग नाराज झाल्या म्हटल्यावर सरकारला काय करायचं होतं तर बहिणीला नाराज राहू द्यायचं नव्हतं, त्यांची नाराजी दूर करायची होती. मग त्यासाठी सरकारने काय केलं, लगेच एकनाथ शिंदे साहेब म्हटले की आता आपण काय करू तर गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजे गॅस सिलेंडरचा जो आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे हा सर्व बहिणींना देऊ. त्यामुळे आता सर्व बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये शंभर टक्के येणार आहेत. त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. ते कोणतं काम करायचं आहे या व्हिडिओच्या पुढे सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमचा फायदा होईल व तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे शंभर टक्के मिळतील, कारण सणानिमित्त सर्वांना हे पैसे सरकार वाटप करत आहे. तर आता पंधरा जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे, सप्टेंबरचे एक हजार पाचशे हे टोटल झाले तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही सर्व काही रक्कम आता सरकार देणार आहे. तर चला आता कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे त्या पंधरा जिल्ह्यांची यादी नावे तुम्हाला दाखवतो. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला आता जिल्ह्यांची नावे दाखवत आहे, या ठिकाणी लक्ष देऊन बघा. आलेल्या माहितीनुसार इथे बघा, सरकारच्या अधिकाऱ्यांना तातडीचे आदेश बघायला मिळत आहेत, सूचना बघायला मिळत आहेत, पैसे वाटप करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मंत्रिमंडळ बैठक पूर्ण झाली. लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे पैसे आता वाटप होणार आहेत अशी स्पष्टपणे आपल्याला माहिती बघायला मिळत आहे. सरकारच्या अधिकाऱ्यांना या सूचना असून आता तातडीने हे पैसे वाटप करण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता पैसे लवकर येण्याचं कारण म्हणजे आता लवकर काय होणार आहे, डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे. त्या डीबीटी प्रक्रिया यावेळी सुरू होणार असल्यामुळे जसे पैसे वाटपाला सुरुवात होईल, एक बटन दबाल, त्यानंतर लगेच पंधरा जिल्ह्यात हे पैसे पडून जातील. पंधरा जिल्ह्यात पैसे हे काही मिनिटातच जमा होणार आहे. त्यामुळे काय आता काळजी करायची नाही, हप्ता कधी येईल काय येईल, कारण आता डायरेक्ट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये हे पूर्णपणे शासनाने देण्याचे ठरवलेले आहे. त्यामुळे आता तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे पैसे व सप्टेंबरचे पैसे येणार आहेत. तर चला आता यामध्ये पंधरा जिल्ह्यांची नावे तुम्हाला दोन मिनिटात वाचून दाखवतो. आता मात्र राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्यात कसे व किती रुपये वाटप होणार ती लगेच आता बघायला मिळेल. तर आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा जालना आहे. पंधरा जिल्ह्याच्या यादीत जालना जिल्ह्याचं नाव असून ऑगस्टचे एक हजार पाचशे सोडण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. या ठिकाणी सरकार आता डीबीटी प्रक्रिया सुरू करत असून डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे पैसे वाटप करत आहे. आलेल्या माहितीनुसार गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयाची अन्नपूर्णा योजना आणली. यामध्ये केंद्र सरकार पाचशे रुपये व वरचे राहिलेली रक्कम राज्य सरकार देतं. टोटल रक्कम आठशे तीस रुपये ही तुमच्या बँक खात्यात येत असते. म्हणजे पाचशे रुपये केंद्राकडून व तीनशे तीस रुपये हे राज्य सरकारकडून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देण्यात येत असतात. तर ही सर्व काही पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, ते कोणतं आहे पुढे तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहेत. जर पाहिजे असतील तर आता राहिलेला चार मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा नक्की होणार आहे. काल ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. तर चला आता यामध्ये जालना जिल्हा पण असून जालना जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. सर्वची सर्व रक्कम ही जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळत आहे. तर चला आता पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत व कोणत्या नऊ बँकामध्ये पैसे पूर्णपणे सर्वात आधी देण्यात येणार आहेत त्या नऊ बँकांची पण नावे व आता उर्वरित राहिलेल्या चौदा जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीनं तुम्हाला दिलासा मिळालेला मिळालेलाच आहे. आता पुढच्या याद्या या ठिकाणी आलेल्या असून आता पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती इकडे बघा. जी एस टी बदलामुळे महिलांना मोठा दिलासा मोदी सरकारने व आता राज्य सरकारकडून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता जी एस टी बदलामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला किती रुपयाचा फायदा होणार आहे तर इकडे बघा, हजार नाही, दोन हजार नाही, तर तब्बल दहा हजार रुपयांपर्यंत तुमचा फायदा होणार आहे. दहा हजार रुपयांचा कसा फायदा होणार आहे काय नाही आता पुढे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ बघा. जर तुम्हाला दहा हजार रुपयांचा फायदा पाहिजेच असेल तर आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही जणांचा सहा हजार रुपयांचा तर काहींना दहा हजार रुपयांपर्यंत मोठा फायदा मिळणार आहे. याचा लाभ कसा घ्यायचा आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. जी एस टी बदलामुळे एक मोठा दिलासा लाडक्या बहिणींनो तुम्हाला मिळालेला आहे, ते तर आता पुढे बघूयातच. त्यापूर्वी अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरचे एक हजार पाचशे रुपये कोणत्या जिल्ह्यात सुरू होत आहेत, तर चला आता पुढच्या याद्या आपण पाहूया. तर इकडे बघा, आता पुढचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे सिंधुदुर्ग जिल्हा. दुसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. या ठिकाणी एक हजार पाचशे आता जमा होणार आहेत ऑगस्टचे. सप्टेंबरचे एक हजार पाचशे रेडी सरकारने ठेवलेले आहेत. म्हणजे आता फक्त एक क्लिकमध्ये हे वाटप करायचे आहेत. असं नाही की आता सरकारपर्यंत रक्कम पोहोचलेली नाही, सरकारपर्यंत दोन्ही हप्त्याची रक्कम पोहोचलेली आहे. आता सरकार टप्प्याटप्प्यात पैसे देणार. ऑगस्टचा पहिला टप्पा, लगेच सप्टेंबरचा दुसरा टप्पा व यामध्येच कोणत्याही क्षणी गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तर बघू शकता सिंधुदुर्ग जिल्हा. आता त्या पुढचा जिल्हा रत्नागिरी जिल्हा. लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण जिल्ह्यांची नावे सांगत आहे. तुमच्या जिल्ह्याचं यामध्ये नाव असेल तर सर्वात आधी हप्त्याचे पैसे मिळतील. तर आलेल्या माहितीनुसार आता रत्नागिरी जिल्ह्यात पण असंच होणार आहे. या ठिकाणी एक हजार पाचशे ऑगस्टचे व सोबत लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये सर्वांना मिळणार आहेत. कोणी काळजी करू नका, गॅस सिलेंडरचे पैसे हे सर्वांना देण्यासाठी योजना आता आणलेली आहे. सरकारने पैसे वाढवलेले आहेत, त्यामुळे आता कोणालाही चिंता करायची गरज नाही. आतापर्यंत मला माहिती बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळाले नव्हते, पण इथून पुढे आता शंभर टक्के मिळणार आहे. त्यातली त्यात व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती दोन कामे करायची ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. म्हणजे लगेच तुमच्या बँक खात्यात ऑगस्टच्या हप्त्यासोबत हे गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळतील व ते काम केल्यामुळे तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता पण लवकर मिळेल. मग तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता पण आता लवकरच पाहिजे असेल तर फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इकडे बघा, टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे वाटप होऊन लगेच एक हजार पाचशे सप्टेंबरचे पण मिळणार आहे. तर चला आता यापुढील कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे, पुढच्या देखील जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता पुढचा जिल्हा अहिल्यादेवीनगर. आता या ठिकाणी कसं वाटप होणार आहे तर सर्वात आधी एक हजार पाचशे, त्यानंतर अजून एक हजार पाचशे व त्यानंतर आठशे तीस रुपये. आता हे वरचे एक हजार पाचशे जे आहेत ते ऑगस्टचे, दुसरे एक हजार पाचशे आहेत ते सप्टेंबरचे, तिसरे आठशे तीस रुपये आहेत ते गॅस सिलेंडरचे. ही टोटल रक्कम याला आता आपण प्लस करूयात. ही रक्कम आता किती रुपये होते तर इकडे बघा एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे व आठशे तीस टोटल तीन हजार आठशे तीस रुपये ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. टोटल तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप होणार आहे. तुम्हाला एक चांगला दिलासा मिळणार आहे, तुमच्यासाठी एक खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून ही रक्कम येऊन जाणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाहीये. यामध्ये अहिल्यादेवीनगर जिल्हा देखील आहे. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. तर चला या ठिकाणी बघू शकता गॅस सिलेंडरचा हप्ता पण थोड्या वेळापूर्वीच मंत्रिमंडळात जाहीर झाला. आता तो हप्ता पण वाटप करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्यामुळे आता ही रक्कम पूर्णपणे अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात देखील जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे आता कोणालाही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. थेट पैसे वाटपाचे आदेश मिळालेले आहेत. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या देखील याद्या बघूयात व कोणत्या नऊ बँकेमध्ये आता ऑगस्ट हप्त्याचे पैसे व सप्टेंबर हप्त्याचे पैसे जमा होत आहेत त्या बँकांची नावे सांगतो, कारण त्या नऊ बँकापैकी कोणत्याही एका जरी बँकेमध्ये तुमचं खातं असेल, तुम्ही त्यामध्ये खाते काढलेले असेल तर तुम्हाला लवकरात लवकर आता ऑगस्टचा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता व गॅस सिलेंडरचा हप्ता हा मिळून जाणार आहे. तर आता त्या पण याद्या बघणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघा यामध्ये आता अखेर यादी आलेली असून लाडक्या बहिणींची चिंता संपली. स्पष्टपणे सरकारने काय मंत्रिमंडळात निर्णय घेतला व काय माहिती आली तुम्हाला वाचून दाखवत आहे. आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना एक चांगला मोठा दिलासा मिळालेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. सध्या जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला. त्यांनी सांगितलं कोणतीच बहीण नाराज झाली नाही पाहिजे, लगेच बँकेमध्ये पैसे हे जमा करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या व अधिकारी म्हटले की हो साहेब, आम्ही लगेच आता पैसे जमा करणार आहोत, तुमच्या सूचना आल्या आहेत म्हटल्यावर आम्ही पूर्णपणे कामाला लागलो आहोत असं अधिकाऱ्यांनी सांगितलं व तसेच आता ते आदेश लगेच बँकाकडे दिले व आता बँका देखील सज्ज झालेल्या असून आता तुमच्या मोबाईलवरती कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहेत, कारण की जेवढी काय तयारी लागत होती ती तयारी सरकारने पूर्ण करत आता डायरेक्ट डीबीटीला परवानगी दिलेली आहे. म्हणजे आता परवानगी दिली आहे म्हटल्यावर आता लगेच जी काय अडचण असते, थोडेफार अडथळा असतात, पैसे कमी जास्त होतात, ती रक्कम आता इकडे तिकडे करून सर्व व्यवस्थित काम आता डीबीटीचं सुरू झालेलं आहे. जसं काम पूर्ण होईल तशी लगेच डीबीटी प्रक्रिया ही आता सुरू होणार आहे. यामधून लगेच पंधरा जिल्ह्यामध्ये हप्ता जमा झाल्याचे मेसेज एकदम फास्ट गतीने महिलांच्या मोबाईलवरती येणार आहेत व त्यामध्ये लगेच दिसेल ऑगस्ट महिन्याचे एक हजार पाचशे आले, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आले. अशा प्रकारची रक्कम ही आता जमा होणार आहे. मात्र आता लक्ष द्या, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्त्याची रक्कम मिळत आहे त्यांची नावे देखील पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण की आता पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता कोणत्याही क्षणी काही तासात देखील तुम्हाला पैसे हे पूर्णपणे मिळू शकतात, कारण जेवढी लागणारी रक्कम होती ती रक्कम आता सरकारपर्यंत पोहोचली असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत तर पुढच्या सर्व काही याद्या आपण आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो या ठिकाणी यादी आलेली असून आता पहिली एक यादी आलेली आहे. आता पहिली यादी काय आहे त्यामध्ये काय नाही सर्व आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता पहिली एक यादी, या यादीमध्ये काय होणार आहे तर आता सरकार पस्तीस लाख बहिणीचं नाव घेणार आहे. म्हणजे आता पस्तीस लाख बहिणीचं नाव या पहिल्या यादीमध्ये येणार आहे. जर आता या पस्तीस लाख बहिणीच्या यादीत तुमचं नाव आलं तर इकडे बघा तुम्हाला किती रुपये मिळणार, तर एक हजार पाचशे ऑगस्टचे मिळणारच आहेत. त्यानंतर सप्टेंबरचे एक हजार पाचशे मिळणार आहेत. हे टोटल किती तीन हजार रुपये रक्कम होते. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तर हे पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना रक्कम मिळणार आहे. इकडे बघू शकता इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे पस्तीस लाख बहिणीचं नाव व ऑगस्ट हप्ता सप्टेंबर हप्ता तीन हजार रुपये रक्कम व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही रक्कम ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशा माता भगिनींना मिळणार आहे. स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता तुम्हाला दिलासा मिळू शकतो. मग आता पहिल्या यादीत नाव आलं तर ही रक्कम मिळणार आहे, जर पहिल्या यादीत नाव नाही आलं तर फक्त ऑगस्टचा हप्ता मिळेल. मग आता तुम्ही म्हणत असाल आमचं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व आम्हाला एक हजार पाचशे ऑगस्टचे व लगेच सप्टेंबरचे एक हजार पाचशे आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळायला पाहिजे. तर मग आता ही रक्कम पाहिजे असेल तर आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे मिळवण्यासाठी काय करायचं लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी अजून आता कोणत्या जिल्ह्यात एक हप्ता सर्वात आधी वाटप होत आहे त्या याद्यांची एक नावे आपण बघूयात. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती आलेली आहे. जिल्हे कोणते आहेत सांगितलं आहे. तर इकडे बघा, दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये येण्यासाठी आता सरकारने परवानगी दिली. स्पष्टपणे माहिती या ठिकाणी टीव्हीवरती बातमी आलेली आहे. वरती सांगितलं आहे ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याची माहिती समोर व मुंबई येथून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटपाचे आदेश व मोबाईलवरती एक मेसेज येणार आहे. इकडे बघू शकता इथे एक लाडकी बहीण दिसत असेल, तिच्या हातामध्ये एक मोबाईल बघायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या एक मोबाईलवरती मेसेज येणार आहे. तुमच्या पण मोबाईलवरती एक मेसेज येईल, त्यामध्ये जी काय रक्कम सरकारने टाकली असेल ती लगेच तुम्हाला दिसणार आहे. मोबाईलकडे लक्षात द्या किती रुपये ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे व सप्टेंबरचे एक हजार पाचशे टोटल तीन हजार रुपये जमा होणार आहे. डायरेक्ट बातमी आता आलेली आहे. तर यामध्ये पुढचे जिल्हे कोणते आहेत स्पष्टपणे आलेले आहेत. तर इकडे बघा यामध्ये पंधरा जिल्ह्यांची यादी आलेली असून डायरेक्ट टी व्हीवरती पण बातमी आलेली होती, त्यामध्ये पण कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होणार ते पण सांगितलं होतं. तर चला आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत त्यांची नावे तुम्हाला तीस सेकंदात वाचून दाखवतो. त्यानंतर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. म्हणजे दोन हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील व गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये तुम्हाला मिळू शकतात. तर चला आता आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना तर चांगला दिलासा मिळतोयच. आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता टी व्हीवरती बातमी आलेली आहे, बघू शकता टी व्हीवरती काय सांगितलं आहे. तर इकडे बघा, थोड्या वेळापूर्वीच बातमी आलेली असून लाडक्या बहिणींना ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता असं या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे आता सरकारने काही घोषणा केलेली नाहीये, पण आता एक अंदाज लावण्यात येत आहे की दोन्ही हप्त्याचे एकत्र पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळतोय व आता लवकरच बैठक देखील पूर्ण होणार असून त्यामधून लगेच पूर्णपणे पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, जेणेकरून तुम्हाला दिलासा मिळेल. आता पूर्णपणे पैसे हे येत आहेत. यामध्ये आता पुढचा जिल्हा धाराशिव असून धाराशिव जिल्ह्यात एक पूर्णपणे हप्ता जमा होणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होणार हो पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ सांगू. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील त्यांना बघायला मिळेल. धन्यवाद.